अरे चिरंजीव,
काय रे, आज इकडं कसा काय?
तुम्ही कॉन्ट्रॅक्टर मित्र, आमच्या कामाला कधी येणार? माझं घर बांधायचं जरा काय सामान विमान बघा जरा स्वस्त.
अरे एवढंच ना, एक काम कर, चल माझ्यासोबत, तुला दाखवतो. तर आज आपण निघालो आहोत सावर्डेमधील नामांकित व्यक्ती केशव चव्हाण यांच्या लक्ष्मी हार्डवेअर आणि बिल्डिंग मटेरियल्स या दुकानामध्ये. ओ केशव शेठ, हा आपला मित्र आहे, याला घर बांधायचं आहे. जरा याला मटेरियल जरा सांगा ना व्यवस्थित कसं ते.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. जरा बसा बसा.
हा, जरा स्वस्त्यात मस्तपैकी द्या.
आपल्याकडे सिमेंट, स्टील, कडाप्पा, मार्बल, ग्रेनाईट, घराला लागणारे सगळे A to Z वस्तू मिळेल.
घराला लागणाऱ्या खिळ्यांपासून ते अगदी बिल्डिंगला लागणाऱ्या स्टायलिश टाईलपर्यंत सर्व सामान येथे उपलब्ध आहे. घरासाठी लागणारे वेगवेगळे colour, steel, commode, cement, I-beam, C channel, plumbing साहित्य यापर्यंत येथे सगळं उपलब्ध आहे.
घराचं सगळं सामान तुमच्याकडे भेटेल बरोबर आहे, पण बाहेर मला फ्लेवर ब्लॉक पण बसवायचे होते.
अरे, आपल्याकडे फ्लेवरवाली कंपनीच आहे. आपल्या जेवढा तुला कुठला फ्लेवर बॉक्स पाहिजे ना, ती कलरचं भेटते तुला फ्लेवर बॉक्स.
बिल्डिंग मटेरियल सोबतच यांच्या इथे पेवर ब्लॉक व छावण्या देखील बनतात. यांची सेवा दुकानापर्यंतच नाही तर सर्व सामान योग्य दरात घरपोच सुद्धा मिळेल. कन्स्ट्रक्शन आणि बिल्डिंग मटेरियल मिळण्याचं एकच ठिकाण, लक्ष्मी हार्डवेअर, सावर्डे. बोललो होतो ना तुला, एकाच छताखाली सगळं भेटतं.
बरं झालं, माझं तरी टेन्शन गेलं.
शेठ चला, लिस्ट नंतर पाठवून देतो, चला.
चला शेट, येतो हा.